महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मानभा गावातील शेख फारुख शेख अब्दुल्ला यांच्या किसान कृषी सेवा केंद्रात काल रात्री 1 ते 2च्या दरम्यान 4 ते 5 लाख रुपयांची चोरी. किसान ॲग्रो एजन्सी कृषी सेवा केंद्र मानभा आणि कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथून काल रात्री 2च्या सुमारास चोरट्यांनी 120 ते 150 पोती सोयाबीन बियाणे चोरून नेले, ज्याची किंमत 4 ते 5 लाख रुपये आहे. या प्रकरणी कारंजा लाड ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. प्रतिनिधी नदीम शेख, कारंजा लाड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.